ताईनं तर काय ऐकायचं नाहीच ठरवलंय. माझा जीव राहवना, लेकरं आजारी आहे ती. आधी तर विचारलं तिच्या मोहर मस्तक आपटायची वेळ आली तरी ती ऐक ना. बरोबर आज मी घरी यायची म्हणलं का फोन केला, पण त्यातनं बी मी चल म्हणते घरी, मी येते न्यायला, ऐकतच नाही. जाऊन तरी अजून तिथनं अजून पुढे गेलो, अजून कुठं तिच्या मागं मागं हिंडत बसू, अजून पुन्हा तिथनं पुढं फोन उचलना. म्हणजे घरी आली आता इकडे एक फारिस्ट संपलंय बघा, इथनं त्या तिथंपर्यंत अजून असं रान आहे आणि तिथनं मोर एक फारिस्ट आणि पुन्हा मग घर आहे. हे असं घरापसला परिसर आहे. इथं एक वस्ती आहे बघा, इकडं इकडे एक वस्ती आहे. इथनं वस्ती जी डायरेक्ट आता आमचीच वस्ती लागते, तरी इथनं अजून अर्धाभर किलोमीटर आहे, जादाच येईल जरा. अनुला आता दुसरं काय टोपी नाही, कान टोपीचं वर कान दुमडून बा लावली, ऊन लागतंय म्हणून. घरी काय म्हणते ती काय नाही ती कोणाला, मला तर काय म्हणलं नाही. तर भाऊजी म्हणत होतं ताईलाच तेवढं घरी येऊ नको बापाला घेऊन ये. मला तर अजून काय म्हणली नाही ती. मग घरी गेल्यावर कसं होतंय कसं नाही काय माहिती. मला लेकरं आजार आहे त्यामुळे माझा जीव राहावं ना. ताईसाठी हिंड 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 हिंडली न काय ताईनं काय नशिबात दिलं पदरात. हा मला काय लय हाऊस होती वी, एवढं मोठं एवढं एवढंसं लेकरू घेऊन एवढं दिवस बाहेर हिंडायचं, कुठं बी राहायचं खायचं, उपाशीच राहायचं. म्हणते ती की ज्याच्यासाठी जावं करायला त्यालाच नसते जाणं. तिला चांगलं काय वाईट काय कळच ना, तर आता कुठवर सांगू तिला. हा टोकुरं फोडून घेतलं तरी तिला कळायचं नाही. फोन कट केला पुन्हा शेवटी लय मी आग्रह करायला लागल्या. कुठं आहे म्हणल्यावर म्हणती ह्या साईडला हाय, नेमकं गाव सांगीना, त्या रस्त्याला हाय म्हणती, मोठ्या बिल्डिंग आहे त्या. म्हणजे हाय का नाही येड्यात काढती का नाही, म्हणजे तिला सांगायचं नाही फिक्स, अशी कुठं सांगते. हा येड्यात काढती येड्यात, चेष्टाचा विषय आहे बी, इथं मोठ्या बिल्डिंग आहे त्या म्हणती. तर काय करायचं, माझी चुकी झाली, मी शान खाल्लं माती खाल्ली म्हणायला लागल. लेकरा बाळातनं गेली उठून. कशी जर असली भांडली आज तरी उद्या ती आपली असते ती. या हिला राग एवढा ही करायची काय गरज आहे का? हा एवढा राग धरायची काय सुद्धा गरज नाही हिला. पण ही ऐकल तर खरं, कुणाचं ऐकते? एवढं समजून शिकू, मला वाटलं माझं ऐकल, पण ते नाही तिनं ऐकलं माझं बी. तिच्या मनात चालतंय वेगळं, आपलं मन पळतंय वेगळीकड. मी चुकली की मला वाटलं की माझं मन आणि तिचं मन मॅच होईल, म्हणून तिच्या मागं येड्यासारखी गेली.
माझं किती हालात ना अपघात म्या काढले दिवस घरापासून बाहेर जाऊन, माझं मला माहिती आहे. एवढं एवढं लेकरू आजारी पडलं, त्याला औषध, त्याला पाणी, पैसा होता तेवढा लेकरासाठी टिकवून वापरला, मी उपाशी राहिली. ज्याची त्याची विचारपूस वन वन फिरली, पाय माझं गळगून गेले आता या. मस्त आता बसलं तर उठून चालू वाटत नाही, तशीच जीवा आल्यावानी हे करते. गावाला वाहनाची सोय हाय का का हाय? घरच्यांनी बी मला जशी मी निघून गेली तसा फोन केला नाही. गेले जावाच्या मागं जा म्हणली ती, तशीच हिंड बनावतो बी. बरोबर आहे, माझं चुकलं, मी ह्यांना सांगून नाही गेली, पण एवढं बी खरं होतं की मी ह्यांना सांगितलं हे मला जाऊ देत नव्हते. त्यावेळेस जे मला योग्य वाटलं ते मी केलं, पण मला वाटत होतं की ताई दो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तरी मला सापडल, माझा फोन उचलल, मी आलेली बघून की काय. खाली का ग? हा चालायला पायात चप्पल नाही बाळा तुझ्या. चप्पल आहे का पायात तुझ्या? कुठे चप्पल? नाही चप्पल आहे का? चप्पल चप्पल नाही आपल्याला. असं जायचं काकाला बचून. हा चाला येतंय म्हण, चप्पल नाही. लेकराने एवढ्या एवढ्या दसरा काढल्याने केलंय, पण ताईला कसं समजावं आणि कसं शिकवावं काय कळणं झाले. आता नेमकी हिंडते कुठं कुठं हिंड म्हणा, आता का करू? जा नातेवाईकाच्यात तर नाही बाया, मी जाणार नाही, काय सांगू त्यांना. मग आता बोलू काय बोलू हिला अजून मी? जेवढं माझ्या परीनं बोलता येतंय तेवढं बोलली मी. पुन्हा फोनच कट केला आणि पुन्हा बोलच ना. कशाचा बार वाजला कुणाला अजून इकडं, कुणाच्या हिरीचं काम चालू आहे काय की, तसलं बॅस्टिंग उडवत असतील. तर आता उन्हाळा पडलाय, पाणी नाही. जिथे माणसं आता पाण्यासाठी काहीतरी काहीतरी करते ती. असलं ऊन पडलंय. इदूळच्या बघा वक्ताला कोण चिट पाखरू नाही इकडं. रस्त्यानं ना महाग नाही ना पुढं नाही, हे आहे का कोण? योग आता पुढचं फारेस्ट लागतं इकडं. आणि हे फारेस्ट मला आणलं का मग चारीत उतरून आपलं घरच आहे. वैताग घेऊन गेलाय चालून, डांबरीवरनं उतरल्यापासून चालतीय. सकाळपासनं बारा वाजता आली आहे डिगंचीत, तेव्हापासनं मी बसली या इष्टीची वाट बघत बघत बघत. ते आता इष्टी एकच इष्टी आहे, पावणे तीनला, अडीच पावणे तीनला लागते काहीतरी, ती लागली बघा ना. आता इथं यूज तर करूस तर एवढा टाईम झाला तरी आता निदान वाजली असतेल्या पावणे चार तर वाजले असतेले यूज तर इथं चालत, किंवा चार बी वाजत आले असतेले. हे नका सूर्य डोक्यावर आलाय असा मावळा आहे. हे उन्हाचं सकाळच्या तेजमध्ये लय कडक असतं या. आता आता कसं जरा लालसर दिसतं आता जाऊन जरा. आणू सारखीच कशी लोंबकाळते ग, नीट बस की. तुझं पुढच्या फारेस्टात गेल्यावर बसू झाडाखाली एका थांब. पोरगी सारखीच लोंबकळायला लागली, मांडरी काकाला बसच ना. तिला बी चाला वाटतंय, सारखी काकावरच हाय. असं मोकळं सोडलं का पळतंय, पाय भाजलं म्हणत नाही, काटा टोचला म्हणत नाही, खडं रुतलं म्हणत नाही. मस्त घरी हाय तर बूट बीट घाईत गडबडीत माणसाला काय काय घ्यायचं सुचतंय. हा इथं जीवाचा हाल लागला तर एवढं वजं घेऊन का वागवायचं. एक साडी आणूची, एक दोन पॅन्टीन ही हाय तर एवढं वागवणं झालंय मला, वागवणं झालंय या जीवाला. हे ह्याच हातात काकाला बी, ह्याच हातात पिशवी बी वैताग येतोय लय. जीव माझा हे होऊन गेला, पण माझ्या केलेल्याची काय सुद्धा किंमत राहिली नाही. काय करायचं, केले मी केल्यासारखं ताई ताईसाठी मी जेवढं केलं त्याच्या पाय तरी ताईने याय पाहिजे होतं. हा कण्याचं दात सोन्यावाने केलं मी, पण तिला तरी बी फरक पडेना. गपकी पॅन्टी काढ नको, ठेवू की यात येड्यासारखं. आणू लय आगाव आहे ग. हा चला घरी जायचंय. दीदीकडे जायचं का? कुठं आहे दीदी? हा कुठे आहे? एशी एशी बोला येतंय का? हा आगाव कुठलं. चला आता ह्या फॉरेस्टात आलोय बघा बघा, इथं इथं आलोय आता, हिथनं जायचंय पुढं चालत. आता थोडंच राहिलं या, एवढं चालत चालत जायचं. हे काय इथं ही हिरव्या कलरची इथं वन विभागाची पाटी लागली आहे बघा, दिसली का? इथं लागली पाटी. हे आलं घरामागचं एक फॉरेस्ट. डांबरीपासनं घरी येऊस तर दोन फॉरेस्ट लागते ती. फॉरेस्टातच घर असल्यासारखं आहे, फॉरेस्ट वंडून जावं लागतंय घरी जायचं म्हणलं का. काय करायचं, माहेरानच आहे सगळं, दुष्काळी भाग आहे, कस तरी हाय. ताईला काय कळना, एवढूसा राग धरते आणि शिरवतानतीया. तिला कुण्या भाषेत समजावं तरी. अजून मलाच म्हणते तुला बी माझी चुकी वाटते. तर चुकी वाटली नाही वाटली तरी का सारं सोडून द्यायचंय का? द्यायचंय का?
एवढूशा कारणावरनं बायकासनी नवरं काय काय जगू देत नाहीत का मरू देत नाहीत. तरी बायका दोन दिवस जाते त्या माहेराला आणि तिसऱ्या दिवशी अजून घरी येते तेच. पण हिचं माहेर बिन आहे आणि कुठलं गाव बिन आहे काहीच नाही. काय करू मी डायरेक्ट अशी बघा इकडं घरीच आली. आता काय करायचं, ये म्हणते तुला यायचं असलं तर पण इकडंच ये, तू बी जाऊ नको. म्हणजे आता ही कंची पद्धत झाली हिची. धडा शिकवण्याच्या पायात लोकाला आपलं स्वतःचं नुकसान करून घ्यायचं. पण मला लेकरांशिवाय करमना झाले, म्हणून माझा पाय इकडं वडला. किती दिवस, चार चार आठ दिवस लयत लय झालं, पण किती दिवस मी बी आज बाहेर आहे. ती आहे ती आहे, मी बी तिच्या मागं मागं आहे. आ आईनं बी मला सांगितलं एकदा फोन करून, तिला लावा येत नाही तरी दुसऱ्याकडून जाऊन लावला. अशी का बरं हिंडतेस तिच्या मागं पूजा घावना तर मग जा की घरला म्हणत होती. मस्त आता तिचा फोन आला केला सगळं झालं, पण तिची यायची इच्छा नाही म्हणल्यानंतर आपण तर काय करणार आहे. तसलं म्हणते ती की घोड्याला पाण्यावर घालायचं काम आपलं आहे, प्यायचं का ना प्यायचं त्याचं काम आहे.